नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका 22 फेब्रुवारी म्हणजे आज झालेला पेपर. या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न तांत्रिकचे कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, गर्भवती महिलांसाठी आहारामध्ये कोणत्या घटकाचा समावेश खूप महत्त्वाचा असतो? गर्भवती महिलांसाठी आहारामध्ये कोणत्या घटकाचा समावेश खूप महत्त्वाचा असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लोह घटकाचा समावेश हे गर्भवती महिलांसाठी खूप महत्त्वाचा असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, अंगणवाडी कार्यक्रमात कोणत्या कोणत्या वयोगटातील मुले हे लक्षात घेतली जातात? अंगणवाडी कार्यक्रमात कोणत्या वयोगटातील मुले हे लक्षात घेतली जातात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुले हे अंगणवाडी कार्यक्रमामध्ये लक्षात घेतली जाणारी ही मुले आहेत. 0 ते 6 वर्ष वयोगटातील हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, कुपोषण म्हणजे काय आहे? कुपोषण म्हणजे नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आवश्यक पोषण घटकाची कमतरता, त्यांना आपण कुपोषण असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, जननी सुरक्षा योजना केव्हापासून राबविली जाते? जननी सुरक्षा योजना केव्हापासून राबविली जाणारी योजना आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2005 सालापासून जननी सुरक्षा योजना ही राबविली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, बाल संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला आहे? बाल संरक्षण आयोग कोणत्या वर्षी हा स्थापन झालेला आयोग आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2005 सालापासून बाल संरक्षण आयोग हा स्थापन करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यकता आहे? मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या ही आवश्यकता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 400 ते 800 लोकसंख्या मिनी अंगणवाडीसाठी लागणारी लोकसंख्या आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय आहे? अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे हे अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2018 साली पोषण अभियानाची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, भारतामध्ये ICDS योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली योजना आहे? भारतामध्ये ICDS योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1975 सालापासून भारतामध्ये ICDS ही योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, अंगणवाडी केंद्रांचा उद्देश काय आहे? अंगणवाडी केंद्रांचा मुख्य उद्देश नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व हे उद्देश अंगणवाडी केंद्रांचा आहे. 1 नंबर आहे मुलांचे शिक्षण, 2 नंबर आहे स्त्री भ्रूण हत्या थांबविणे, 3 नंबर आहे आरोग्य पोषण सेवा प्रदान करणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2017 पासून योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना कधी सुरू करण्यात आलेली योजना आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना कधी सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 एप्रिल 2016 साली ही योजना सुरू करण्यात आली माझी कन्या भाग्यश्री योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर प्रमाण हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हरियाणा या राज्यामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर प्रमाण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके हे पात्र असतात? राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके हे पात्र असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 ते 18 वर्ष वयोगटातील बालके हे राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी पात्र असणारी मुले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, गर्भवती महिलांसाठी आहारामध्ये कोणत्या घटकाचा समावेश खूप महत्त्वाचा आहे? डबल प्रश्न रिपीट झाला मित्रांनो. गर्भवती महिलांसाठी आहारामध्ये कोणत्या घटकाचा समावेश खूप महत्त्वाचा आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लोह घटकाचा समावेश गर्भवती महिलांसाठी आहारामध्ये खूप आहारांसाठी खूप महत्त्वाचा म्हणजे घटक म्हणजे लोह याचा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, ICDS या योजनेचा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता आहे? ICDS या योजनेचा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व आहे. 1 नंबर आहे 0 ते 6 वर्षे खालील बालकांचा आहारांचा आणि आरोग्याचा दर्जा सुधारणे. 2 नंबर आहे बाल मृत्यू कमी करणे. 3 नंबर आहे कुपोषण कमी करणे. इथं आपली मिस्टेक झाली मित्रांनो, या ठिकाणी कुपोषण कमी करणे असं आहे. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, सबला योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? सबला योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 19 नोव्हेंबर 2010 साली सबला योजना ही सुरू करण्यात आली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, मनोधैर्य योजना केव्हापासून लागू करण्यात आलेली योजना आहे? मनोधैर्य योजना केव्हापासून लागू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2013 पासून योजना सुरू करण्यात आलेली मनोधैर्य योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? किशोरी शक्ती योजना केव्हापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2000 पासून ही किशोरी शक्ती योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, एका वर्षापर्यंत बाळाला सर्वसाधारणपणे किती दात येतात? एका वर्षापर्यंत बाळाला सर्वसाधारणपणे किती दात येत असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 6 ते 8 दात हे एका वर्षापर्यंत बालकाला दात येतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा करण्यात आलेली आहे? एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 ऑक्टोबर 1975 रोजी एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, गरोदर मातेस रातांधळेपणा येऊ शकतो जीवनसत्वाच्या म्हणजे कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा गर्भवती महिलास येऊ शकतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जीवनसत्व अ च्या अभावामुळे गर्भवती महिलास रातांधळेपणा येऊ शकतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजना कधीपासून लागू आहे? माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजना कधीपासून लागू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2017 पासून ही योजना म्हणजे सुधारित योजना ही लागू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबविण्याचे केंद्रस्थान कोणते आहे? इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबविण्याचे केंद्रस्थान कोणते आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अंगणवाडी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोग कायदा डॅश डॅश या वर्षाचा आहे. राष्ट्रीय महिला आयोग कायदा डॅश डॅश या वर्षाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1990 सालचा राष्ट्रीय महिला आयोग कायदा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? किशोरी शक्ती योजना केव्हापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2000 सालपासून किशोरी शक्ती योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय खालीलपैकी म्हणजे राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दिल्ली या ठिकाणी आहे. कशाचे ठिकाण आहे मित्रांनो? राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दिल्ली या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आहे? भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येत असतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 6 वर्षाखालील मुले हे लसीकरणासाठी येत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामध्ये डॅश डॅश दुवा म्हणून काम करतात. ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामध्ये डॅश डॅश दुवा म्हणून काम करत असतात. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आशा कार्यकर्ते हे काम करत असतात. कशाच्या दुवा म्हणून मित्रांनो? ग्रामीण जनता आणि आरोग्य केंद्र यामध्ये दुवा म्हणून आशा कार्यकर्ता हे काम करत असतात. ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आपलं योग्य राहील. असे होते मित्र आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.